अत्यंत स्तुत्य अशी गोष्ट आहे अभिनंदनीय आहे याबाबत या सरकारचं अभिनंदन करेल मुलींसाठी महिलांसाठी एकामागे एक चांगल्या योजना सरकार आणत आहे त्या सगळ्याच योजनांचं कौतुक होत आहे आणि विरोधकांच्या पोटात दुखत आहे परंतु आज जनतेला त्याचा थेट लाभ मिळत आहे अधिवेशनातील अंतरिम बजेटमध्ये महिलांसाठी ज्या विविध योजना येत आहेत त्यात सरकारचं कौतुक आहे नाही अत्यंत स्तुत्य अशी गोष्ट आहे अभिनंदनीय सरकारचं मी याबद्दल अभिनंदनच करेल कारण आपण पाहतोय की महिलांसाठी एकानंतर एक मुलींसाठी महिलांसाठी ज्या विविध योजना येत आहेत सगळीकडे कौतुक होत आहे विरोधकांच्या पोटात दुखत आहे परंतु आज जनतेला याचा थेट लाभ मिळतोय आणि जास्तीत म्हणजे याला आपण जेंडर बजेट असं नाव दिलं नसलं तरी बजेटच्या अंडर महिलांसाठी इतक्या मोठ्या प्रमाणात ज्या विविध योजना येत आहेत ते खरोखरच सरकारचं कौतुक आहे